नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, ज्या परीक्षेची, ज्या प्रॅक्टिकलची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी टायपिंगची एक्झाम आहे त्याची डेट आलेली आहे. कन्फर्म डेट आलेली नसली तरी जी डेट आहे ती 1 जुलै 2024 ते 13 जुलै 2024 या कालावधीच्या दरम्यान तुमची टंकलेखनाची परीक्षा राहणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, नेमकी डेट, मुख्य डेट म्हणजे तुमची जे डेट राहणार आहे ते तुमच्या हॉल तिकीटवर राहणार आहे आणि हॉल तिकीट जे आहे ते 8 ते 10 दिवसाच्या अगोदर तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक आहे दिनांक 6 जून 2024, म्हणजे आजचे प्रसिद्धीपत्रक आहे. मित्रांनो, विषय जो आहे तो लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक या संवर्गाच्या परीक्षेकरता टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजनाबाबत. ठीक आहे. संदर्भ आहे जाहिरात क्रमांक 111/2023चा. आयोगामार्फत महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023मधील लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक या संवर्गातील टंकलेखन कौशल्य चाचणी दिनांक 1 जुलै 2024 ते 13 जुलै 2024 या कालावधी दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. म्हणजे 1 जुलै 2024 ते 13 जुलै 2024 त्या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे आणि जे परीक्षेची डेट राहणार आहे ते तुम्हाला हॉल तिकीटवर कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. हॉल तिकीट जे 8 ते 10 दिवसाच्या अगोदर तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांच्या चाचणीचा दिनांक, चाचणीच्या ठिकाणाचा तपशील, उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ इत्यादी तपशील त्यांच्या प्रवेश प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात येईल. ठीक आहे. म्हणजे तुमच्या हॉल तिकीटवर तो देण्यात येणार आहे. काय काय तर दिनांक तुमची आणि ठिकाण आणि तुमची वेळ. ठीक आहे. याच्यानंतर प्रस्तावित मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावरील कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमधून तुम्हाला इन्स्ट्रक्शनमध्ये जात आहे. नंतर जनरल इन्स्ट्रक्शन इथे important instruction to candidate for Marathi and English typing skill test या सदराखाली उपलब्ध असलेल्या सूचनांचे उमेदवारांनी अवलोकन करावे. ठीक आहे. तर बाकीचे जे इम्पॉर्टंट माहिती आहे ते तुम्हाला तुमच्या कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनवर त्याच्यातून इन्स्ट्रक्शन, नंतर जनरल इन्स्ट्रक्शन इथे जाऊन important instruction for candidate for Marathi and English typing skill test या सदराखाली या बटनेखाली तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. तर अशी महत्त्वाची अपडेट मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती आलेली आहे. ठीक आहे. याच्यानंतर बाकीची काही इम्पॉर्टंट जी डेट येणार आहे तुम्हाला तुमच्या आयोगाच्या साईटवर जाऊन बघायचं आहे आणि तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा तेथेच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुमची बाकीची महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला पॉईंट थ्रीप्रमाणे बघून घ्यायची आहे. ठीक आहे. बाकी काही माहिती महत्त्वाची मिळाली तर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.